मुजावर सातारा रोड, पाचला आनंद जगताप मोराप्रेमी वडगाव हवेली, सहाला
प्रेक्षक मागचे इथं चिंतनकार मैदानाच्या बाहेरनं जायच्या बाहेरनं.
गट क्रमांक पंचवीस चा निकाल निकाल आणि निकाल.
सुटला, सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
गट क्रमांक पंचवीस चा निकाल तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर धावली ब.
सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमीसाठी पात्र. पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे.
पावती क्रमांक नऊशे पंधरा या गाडीचा पहिला नंबर आला.
सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत
या गाडी
सुंदर गाडी पाहिली, उजीर आणि परशाची गाडी.
लढत लढत झाली.
गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
स्क्रीनवाले स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो?
निकाल पाहिजे का? चोवीस चा निकाल पेंडिंग.
सोडा, सात सोडायचा आहे माग.
हो, समोरचे गाववाले.
गट क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज सज्ज झाला. एक ला संभाजीनगर फुलशेवरा, दोन ला चिंचपाडा, तीन ला फुरसुंगी, चार ला सातारा रोड, पाच ला भाळवणी, सहा ला देगाव पाटेश्वर, सात ला ललगुण, आठ ला ओले पनवेल, नऊ ला अहिल्यानगर, दहा ला
सचिन भाऊ,
गट क्रमांक चोवीस चा निकाल
भंडारमाची, अकरा ला फलटण
सचिन भाऊ.
सहा वर धावलेली गाडी.
आणि बारा ला सोरटेवाडी.